वळसंग ता.जत, जिल्हा सांगली येथील श्री हनुमान इंग्लिश स्कूल येथे व्याख्यानमाला संपन्न. डॉक्टर सूरज चौगुले यांनी गुंफले दुसरे पुष्प. यावेळी संस्थेचे अध्यक्ष माननीय बिराजदार, शाळेचे मुख्याध्यापक माननीय काकतीकर सर यांच्यासह शाळेतील सर्व संचालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. यावेळी दुसरे पुष्प डॉक्टर सूरज चौगुले यांनी गुंफले. यावेळी परिसरातील मोठ्या संख्येने श्रोते यावेळी खास करून उपस्थित होते.
खेडेगावामध्ये त्या साधू महाराजांचं प्रवचन असतं. भला मोठा एक डिजिटल लावलेला असतो. त्या डिजिटलवर त्या महाराजांचा फोटो छापलेला असतो. खाली महाराजांचं नाव लिहिलेलं असतं आणि लिहिलेलं असतं, अमुक अमुक या महाराजांचं आज प्रवचन आहे आणि प्रवचनाचा विषय आहे स्वर्गाची वाट. संध्याकाळी 6-6:30 वाजता ते महाराज गावात येतात. गावातून एका चौकात येतात. चौकात चार मुलं खेळत असतात. लहान खेळणाऱ्या मुलांच्या जवळ ते महाराज जातात. महाराज जवळ जाऊन ते एका मुलाला बोलवून घेतात. म्हटले, बाळ इकडे ये रे. खेळणार ते बाळ हळूच महाराजांच्या जवळ येतं. तो विचारतो, काय पाहिजे महाराज तुम्हाला, तुम्ही नवीन दिसताय. महाराज म्हणतात, हो रे, मी तुझ्या गावामध्ये नवीन आहे, आज पहिल्यांदाच तुझ्या गावात आलोय. मला तुझ्या गावामधलं पोस्टाचं पोस्ट ऑफिस कुठे आहे जरा दाखवतोस का? माझं पोस्टाचं एक पाकिट त्या पोस्टात टाकायचं आहे, जरा पोस्ट ऑफिसची वाट दाखवतोस का? ते पोरग म्हणतं, चला महाराज दाखवतो. पोरग चालत जायला लागतं महाराजांच्या बरोबर. महाराज पुढे जातात, मुलगा पाठीमागं पुढं पाठीमागं पुढं एक सारखा महाराजांच्याकडे बघायला लागतो. महाराजांना नक्की कळलं नाही का माझ्याकडे बघतोय. महाराज म्हटले, का रे बाळा, का बघतोयस माझ्याकडे सारखा? ते म्हटले, महाराज मला एक कळेना झालंय. म्हटले, आमच्या गावामध्ये एक मी तुम्हाला कुठेतरी बघितल्यासारखं दिसतोय. म्हटले मला कुठं बघितलेस? नाही म्हणले, आमच्या गावामध्ये एक डिजिटल लावलंय, त्या डिजिटलवर एक महाराजांचा फोटो छापलाय, तो फोटो आणि तुम्ही सारखंच दिसताय. म्हटले, ते तुम्हीच आहे का?
महाराज म्हटले, हो अरे मीच आहे. म्हणजे डिजिटलवर छापलेले महाराज तुम्ही आहात? हो म्हटले मी आहे. म्हणजे आज जे प्रवचन देणार आहात ते तुम्ही देणार आहात? हो म्हटले मी देणार आहे. स्वर्गाची वाट या विषयावर तुम्ही बोलणार आहात? महाराज म्हटले हो अरे मी बोलणार आहे. पोरग फिदी फिदी हसायला लागलं. म्हटलं काय महाराज, अजून तुम्हाला पोस्टाची वाट माहिती नाही, स्वर्गाची वाट काय दाखवणार आहे आम्हाला? तशी माळेसाहेब माझी अवस्था झालेली आहे की ही जाणती माणसं माझ्या समोर आहेत, ज्यांनी अतिशय 60-70 वर्षाच्या आयुष्यामध्ये आपलं जगणं अतिशय सुंदर केलेलं आहे आणि या गावाला एक वेगळं वळण दिलेलं आहे. मित्रांनो, मी तुम्हाला सांगेन, तुमच्या गावाचं भवितव्य हे अतिशय उज्ज्वल आहे. कारण ज्या गावामध्ये तरुण मुलगा, तरुण मुलगी, आई वडील, बाप मांडीला मांडी लावून जेवायला बसतो, ज्या गावामध्ये एकीकडं ही वयस्कर मंडळी एकत्र असतात आणि त्याच वेळेला ही तरुण मंडळी पाठीमागं बघितल्यानंतर मला असं वाटलं की या गावाचं भवितव्य निश्चितच उज्ज्वल आहे. सुंदर जगण्यासाठी काय करावं लागेल मित्रांनो? आम्हाला आमची गावं घडवावी लागतील. आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा जो आनंद आहे तो आम्हाला आनंद मिळवायचा आहे आणि तो याच वयामध्ये मिळवायचा आहे. मला माणूस म्हणून जगायचा आहे. माणसं जगतात कशी? माणसं अशी जगतात की जणू काही कधी मरणारच नाही आणि मरताना अशी मरतात की जणू काही कधी जगलोच नाही. जन्म आणि मृत्यू याच्यामधलं जे अंतर आहे याला जगणं असं आपण म्हणतो. या जगण्याच्या अंतराला आनंदी करायचं असेल तर मित्रांनो आम्हाला जगण्याच्या काही गोष्टी शिकून घ्याव्या लागतील आणि हे मनापासून शिकावं लागेल. ज्यांनी माझा विषय ऐकून जे आलेले आहेत ना की शेवटचा घास गोड व्हावा, नक्की आपल्या आयुष्याचा शेवटचा घास गोड करून घ्यायचा आहे, त्यांच्यासाठी हे जगणं अतिशय सुंदर होणार आहे याची गॅरंटी मी तुम्हाला देतो. मित्रांनो, दोन प्रकारचं जगणं असतं. एकीकडे कवी नारायण सुर्वे म्हणतात, दोन दिवस दुःखात गेले, दोन दिवस वाट पाहण्यात गेले, शोधतो आहे डोईवर राहिलेत किती उन्हाळे, शेकडो वेळा चंद्र आले तारे फुलले, रात्र धुंद झाली, भाकरीचा चंद्र शोधण्यात जिंदगी बर्बाद झाली. तुमचं माझं जगणं जे आहे ना ते भाकरीचा चंद्र शोधण्यात बर्बाद होत चाललेले. म्हणजे सकाळपासून दुपारपर्यंत, दुपारपासून रात्रीपर्यंत, रात्रीपासून दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत पळतोय पळतोय पळतोय. आम्ही कशासाठी पळतोय? भाकरी मिळवण्यासाठी. पण भाकरी मिळाल्यानंतर त्याचा खाण्याचा जो आनंद आहे तो मिळाल्यानंतर ती खाण्यानंतर त्याच्यामधला जो आनंद आहे, त्याची जी चव आहे, हे चव आम्ही न चाखता फक्त पळतोय, फक्त पळतोय. आणि म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे की जगण्याचा आनंद जर आम्हाला बघायचा असेल तर आमच्यापैकी किती माणसं अशी आहेत की छानपैकी जगतात? पाच प्रकारची माणसं मला माळीसाहेब दिसतात. तुम्ही जर बघितली तुमच्या अवतीभोवती सुद्धा पाच प्रकारची माणसं आहेत. पहिला जो असतो ना तो सुस्त असतो. सुस्त म्हणजे काय? त्याला जन्मालाच का आलोय कळत नाही, का जगतोय हेच कळत नाही. एखादा विनोद जरी झाला ना तर शेजारचा हसला तरी त्याच्याकडे रागानं बघते.
आपण हसायचं सुद्धा नाही त्याला माहित आहे. इतकं सुस्त, इतकं सुस्त. एका गावामध्ये अशी सुस्त माणसं असतात, दोघं जण झोपलेली असतात, दोघं पण सुस्त झोपलेली आहेत दोघं. आणि एक जण आला, म्हटला, अरे माझ्या पायाला जरा खाजवायला लागले, खाजवर. सुस्त इतका की खाजवण्याची सूद नाही त्याला. दुसरा म्हणतो, वा रे, आता मला खाजव म्हणतोयस, मगापासून कुत्रं येऊन माझं तोंड चाटत होतं, त्याला हाड तरी म्हटलास का? काहीही न करणारी, सहज जगणारी, का जगतोय कळत नाही, पण ही जगणारा सुस्त समाज जो आहे तो आमच्या अवतीभोवती एका बाजूला असतो. दुसरा जो असतो ना, हा सुस्त झाला, दुसरा असतो तो त्रस्त असतो. त्रस्त म्हणजे कायम चिडलेला असते. त्यांना सांगितलं ना, माळी साहेबांनी ते त्यांच्या आईच्या नावाने एक ट्रस्ट चालू केलाय आणि व्याख्यानमाला आहे, चला व्याख्यानाला जाऊया. ती म्हणते काय चालतंय आम्हाला माहिती आहे, कशाला सांगायला लागलाय आम्हाला, आमचं आम्हाला होईना झालं. कायम त्रस्त, कायम त्रस्त. घरात भांडणं जरी लागली तरी काही काही नसतं, पण हे नुसतंच त्रस्त असतं. याच्यावर चिडतंय, त्याच्यावर चिडतंय, कुणाशी धड बोलत नाही. सुस्त, त्रस्त. तिसरा जो असतो ना तो व्यस्त असतो. व्यस्त म्हणजे काय? कामात हाय असं दाखवायचं फक्त, काम काहीच करत नाही. हिथनं उठायचं तिकडं जायचं, तिथनं उठायचं इकडं जायचं. बघा तुम्ही, गावामध्ये चार भाऊ असतात, थोरला कारभारी असतो. सकाळी उठला की कारभारी दुसऱ्याला सांगतो, दुसऱ्या भावाला, असं कर, गावंदरीला पाणी पाजायला तू जा, दुसऱ्याला म्हणतो लागवड टाकायला तू जा, तिसऱ्याला म्हणतो भांगलाला बायका आहे तिकडं तू जा, मी जरा जतला जाऊन येतो, लग्नाला जाऊन येतो, माझंच काय होय असती होती. आता एक जण भांगलायला जाणार, एक जण गावंदरीला जाणार आणि ही लग्नाला जाणार आणि म्हणणार माझंच काय होय असती होती. ही असणारी जी व्यस्त मंडळी, काम काय नाही पण व्यस्त आहे अशी दाखवायची. सुस्त, त्रस्त, व्यस्त. चौथा जो असतो ना तो चौथा स्वस्थ असतो. स्वस्थ म्हणजे काय? हेच ऐकायचं आणि त्याला जाऊन सांगायचं, आणि त्याचं ऐकायचं आणि ह्याला जाऊन सांगायचं, ह्या कानानं ऐकायचं आणि ह्या तोंडानं सांगायचं. गावामध्ये जर भांडणं लागली ना बघा, ही कुणाच्याही घरामध्ये जाते, जाताना काडेच पिटीच घेऊन जाते, त्याच घरात बसणार, चहा त्यांचाच पिणार, पोहे त्यांचेच खाणार आणि येता येता काडी लावून उठून येणार. तुझा भाऊ असा म्हणत होता आणि तुझी बहीण अशी म्हणत होती. ही स्वस्थ असणारी माणसं असतात. सुस्त, त्रस्त, व्यस्त, स्वस्थ या चौघ्यापेक्षा एक पाचवा जो असतो ना तो मस्त असतो. मस्तपैकी आयुष्य जगत असतो. एखादं लहान पोरग बघा, खेळता खेळता अंगणात येतं आणि अंगणात आल्यानंतर एखादी कोंबडी भुरकन उडून जाते आणि कोंबडी भुरकन उडून गेली की ती पोरग खदा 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 हसायला लागतं. तसं मस्त जगणारा जो माणूस असतो ना, समोर आल्यानंतर एखाद्याच्या, तो ओळखीचा असो नसो, काय पाहुणं, कुठून आलाय, कसं आहे, बरं चाललंय का, छानपैकी बोलणार, मस्तपैकी मिक्स होणार. ही मस्तपणा जगणारी माणसं आयुष्य सुंदर जगत असतात मित्रांनो. आणि तुम्हाला मला हे सांगायचं आहे की जगायचं असेल ना, जन्म झालाय त्याचा मृत्यू हा होणारच आहे. मला तुम्हाला हे सांगायचं आहे, आनंदानं आयुष्य जगूया. परवा तुम्हाला सांगायला हरकत नाही, तुमच्याकडे मुलगी बघायला गेल्यानंतर काय खाऊ करतात माहिती आहे ना? आमच्याकडे कांदे पोहे करतात.
तुमच्याकडे पण कांदे पोहेच आहेत. मी माझ्या मित्राला एकदा मुलगी बघायला गेलो. मुलगी बघायला गेल्यानंतर बसलो आम्ही, छानपैकी घर अतिशय सजवलेलं होतं, सोफा वगैरे सगळा व्यवस्थित होता. आम्ही बसलो, वाट बघत बसलो. तेवढ्यात आत किचनमध्ये त्या कांदे पोह्याला फोडणी दिली. त्या फोडणी दिलेल्या कांदे पोह्याची ते फोडणीचा वास बाहेर ज्यावेळेला हॉलमध्ये आला, इतका सुंदर वास आला. वास आल्या आल्याच मी म्हटलं पोहे चांगले झालेले असणार म्हटलं. थोड्या वेळानं ती सुंदर अशी मुलगी हातामध्ये कांदे पोह्याची प्लेट घेऊन आली. काचेची प्लेट होती, पिवळे जर्द पोहे शिगोशिग भरलेले होते, त्याच्यावर नारळाचा खीस टाकलेला होता, डाळिंबीचे दाणे टाकलेले होते, एक लिंबवाची चतकोर फोड एका कोपऱ्याला लावलेली होती, कुठंतरी कोथमीर दिसत होती, डाळिंबीचे दाणे दिसत होते. इतकी सुंदर सजवलेली प्लेट घेऊन ती येताना मी बघितली. कल्पना करा, काचेची प्लेट, पिवळे जर्द पोहे शिगोशिग भरलेले, त्याच्यावर पांढरा नारळाचा खीस, डाळिंबीचे दाणे, शेंगदाणे, कोथिंबीर, लिंबवाची चतकोर फोड एका कोपऱ्याला लावलेली, इतकी सुंदर सजवलेली प्लेट घेऊन ज्यावेळेला ती मुलगी समोरून यायला लागली, त्यावेळेला मी माझ्या मित्राला म्हटलं, अरे म्हटलं कांदे पोह्याची प्लेट बघितलीस का? तो म्हटला हो बघितली. मला म्हटला काय कचरा पेटी भरल्या भरल्या नाही. कसं जगणं सुंदर होईल सांगा ना मित्रांनो. जर कांदे पोहेची प्लेट बघितल्यानंतर तुम्हाला चौकातली कचरा कुंडी आठवत असेल तर तुमच्या आयुष्याचा शेवट सुद्धा कचरा कुंडीसारखाच होणार आहे मित्रांनो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.